महेश राऊत. आता मी निगुडे गावामध्ये माझं एक शिवाजी महाराजांचं प्रदर्शन लावलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये मी प्राचीन नाणी, छत्रपती शिवाजी महाराजांची नाणी कशी होती ती लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आपले शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये वापरले त्यांच्या मावळ्याने जी काय शस्त्र होती ती शस्त्र वगैरे मी इथे ठेवली आहे. तुम्ही सगळ्यांनी हे खास बघावं अशी माझी इच्छा आहे, कारण हे माझं प्रदर्शन सिंधुदुर्गातनं उभं झालं आहे आणि सिंधुदुर्गाच्या सुपुत्राने उभं केलं आहे, एका शेतकऱ्याच्या मुलाने उभं केलं आहे. तुम्ही सगळ्यांनी आवर्जून पहा. आता मी तुम्हाला सगळ्यांची माहिती देतो बा थोडी. या साईड
त्यासाठी कृपया शांतता राखा आता.
माझा माझं प्रदर्शन करते माझ्या एका छोट्याशा शिवाजी महाराजांच्या छोट्याशा सेवकाचा तुम्हाला मानाचा मुजरा. सर, ही मी माझं हे सिंधुदुर्गातलं, मी याच गावातलं आहे आणि माझ्या सिंधुदुर्गातलं जे भूषण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी या कोकणाचं जे महत्त्व ओळखलं होतं आणि माझ्या इथे असलेले जे संस्थानिक म्हणजे माझे राजे सावंत घराणं यांचं शिवाजी महाराज आणि ह्यांचं काय संबंध होते हे सगळ्यांना समजलं पाहिजे आणि ह्या सगळ्यांचा इतिहास समजला पाहिजे, म्हणून हे सर मी प्रदर्शन तयार केलं. ह्याच्यामध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे जे कुठे कुठे त्यांचे जे फोटो आहेत, जुने जुने फोटो, हेच लोकांना समजले पाहिजे की माझे राजे कसे दिसायचे, माझ्या राजांचा कसा रंग होता, माझे राजे कसे बोलायचे, माझ्या राजांचा कसा स्वभाव होता, हे सगळं माहिती करण्याचं मी पुऱ्या महाराष्ट्रभर काम करत असतो. आणि मी महाराष्ट्रभर ज्यावेळी मी कार्यक्रम करतो मी आवर्जून सांगतो की मी कोकणातला आहे, कारण कोकणामध्ये माझं प्रदर्शन नव्हतं, कारण कोकणातला माणूस प्रदर्शन करू शकत नाही असं काही जणांचं मत होतं, पण कोकणातला माणूस हा इतिहास घडू शकतो आणि इतिहास घडवला. कारण शिवाजी महाराजांनाही माहीत होतं कोकणाचं महत्त्व काय आहे. का जेवढे जेवढे मोठमोठे राजे होऊन गेले त्या सगळ्या राजांनी कोकण हा महत्त्वाचा भाग होईल. का माहीत आहे, तिथे दर्या होता, दर्यावरती जो परकीयांचा व्यापार चालायला पाहिजे, हा परकीयांची व्यापार करायचा असेल तर आपल्या हातामध्ये दर्या पाहिजे, म्हणून राजांनी याचं महत्त्व ओळखलं आणि आपली राजधानी ही रायगडावरती उभी केली होती. आता सर मी तुम्हाला सगळ्या गोष्टींची एक एक माहिती देतो. हे इथे सर्व फोटो आहेत. इथे की शिवाजी महाराज ज्यावेळी ह्या मूर्तीमध्ये एक खास असं वैशिष्ट्य आहे की या मूर्तीला दाढी नाही आहे. कारण असं होतं की तिथले जे कोळी समाज होता, या कोळी समाजाने त्यांचे आपल्या कोळी ह्याच्या वेशामध्ये त्यांची ही मूर्ती स्थापन केली आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात पहिलं जे मंदिर उभं राहिलं ते मंदिर म्हणजे शिवराजेश्वर मंदिर सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. ही राजांची जिवंतमध्ये जे उभं राहिलं ते पाषाण कशाला माहिती आपण बघा, कुठलाही हे राजा गेल्यानंतर त्याचं पाषाण उभं राहतं, पण इथे त्यांचं जिवंतपणे पाषाण उभं राहिलं. का राजांची कीर्ती जशी होती का राजाने सर्व लोकांना कधीही आपला मी राजा आणि तुम्ही प्रजा असं नाही, हे राज्य आहे, हे रयतेचं राज्य, कष्टकऱ्यांचं राज्य, शेतकऱ्यांचं राज्य, म्हणून राजांवरती सगळे आपले जीव तोडून राजाने त्यांची काम करायचे. राजांसाठी प्रत्येक मावळा मरायला तयार झाला. औरंगजेब नेहमी घाबरायचा की सगळ्यांचं राज्य घेऊन, पण हे राज्य आहे, हे राज्य डुबवलं पाहिजे. का? कारण हे ते राज्य आहे ते कष्टकऱ्यांचं राज्य, कुठल्या राजाचं नाही, ते प्रजेचं राज्य होतं ते.
ते शिवाजी महाराजांचे जे प्राचीन जे फोटो होते ते सगळे आहेत इथे. छत्रपती शिवाजी महाराजांची ते नाणी लावली आणि इथे खास तुमच्यासाठी हे यायचं, कारण तुमच्या वंशाची सिसोदेत होते प्रथम, त्याच्यानंतर इथे हे झाले, शाखा निर्माण झाल्या, घोरपडे आणि भोसले. घोरपडे असं झालं की त्यांना आदिलशहाकडनं घोरपडे किताब मिळाला आणि भोसले यांचं असं झालं की भोसारीकडची वतनदारी त्यांना, म्हणून ते भोसले झाले. इथे शिवाजी महाराजांची पूर्ण मी त्यांच्या परिवारामध्ये त्यांची आयुष्य मर्यादा किती होती. शिवाजी महाराजांची आयुष्य मर्यादा 50 वर्ष होती. आपल्याला 50 वर्षामध्ये मुंबईमध्ये एक रूम घेऊ शकत नाही आपण, पण राजाने 50 वर्षामध्ये एवढं विश्व निर्माण केलं, ते कशावर? त्यांचा स्वभाव, त्यांच्यामध्ये असलेली बुद्धिमत्ता ही राजांची एक देव विलक्षण होती. बघा, त्यांना किती पत्नी होत्या, त्यांना 2 मुलगे होते, राजाराम महाराज आणि संभाजीराजे. त्यांना एकूण 8 पत्नी होत्या, त्यांना एकूण 6 मुली होत्या. ही दुर्मिळ माहिती असते की ही माहिती माझ्या शाळेतील प्रत्येक मुलांना समजावी म्हणून मी इथे लावलेली आहे. हा आपला सातार्डे गाव आहे बघा, इथे हा शिलालेख आहे. हा एकदम म्हणजे आता का हे लावलं हे सगळं मी, कारण आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे, ह्या गोष्टीची लोकांना माहिती व्हायला पाहिजे म्हणून तिथे लावलं गेलं. इथे सातवाहन कालखंडातली नाणी लावली आहेत. ही पंचमार्क नाणी असतात. पंचमार्क नाणी म्हणजे याच्यात काय असतो, एक सिक्का वगैरे असतो.
आता सगळे उपस्थित ब्रह्मवृंद
आपल्याकडे 1 रुपया हे नाव आपण सध्या घेतो, पण 1 रुपया नाव हे कुठून आलं? तर हे 1 रुपया नाव शेर शाह सुरी म्हणून होता, त्यांनी जो 1 रुपया काढला तो 1 रुपया पहिला हा.
जेवढी पाषाण आहेत तिथे ते प्रत्येक
ही विजापूरची आदिलशाहची हे पण नाणं आहे, हे पण नाणी.
मुख्य माऊली मंदिरामध्ये एकूण 12 पाषाणं आहेत.
आणि इथे खास हे याच्यासाठी बनवलं की मी सिंधुदुर्गातला आहे म्हणतो, पण माझ्या सिंधुदुर्गात काय आहे हे लोकांना समजलं पाहिजे की माझ्या सिंधुदुर्गाचे राजे कोण होते आणि आज युवराज माझ्यासमोर आहे. हे माझं भाग्य आहे. मी कुठेतरी माझ्या आई वडिलांनी पूर्व पुण्याई केली होती म्हणून आज मी राजांसमोर बोलतो आहे. पण माझे राजे आहेत आणि मी त्यांची प्रजा आहे, म्हणून राजांचं मी पूर्ण सावंतवाडी संस्थांचं जे काय काय माझ्याकडे जेवढं मला डॉक्युमेंट घेता येईल ते सगळे डॉक्युमेंट याच्यामध्ये ठेवले आहेत. आता तुमच्या तिथून बस सुरुवात 1627 पासूनची लावली आहे, पण त्याच्या अगोदर तुमच्याकडे आता मार्क सावंत वगैरे येतात बघा. मार्क सावंत त्यांना तुमचं ते विरगळ आहे तिथे आहे मांगल्याचा मठ तिथे. त्याच्यानंतर तुमचा जो मूळ पुरुष आहे तो मूळ पुरुष तुमच्या होडावड्यामध्ये गावामध्ये आहे बघा, त्यांचंही मी ते लावण्याचा प्रयत्न केला. तिथे होडावड्या गावामध्ये अजून एक आहे, चाळा म्हणून आहे. ज्यावेळी आदिलशाहच्या सैन्याने ज्यावेळी आपल्यावर राज्य ह्या सावंत संस्थानावरती आक्रमण केलं त्यावेळी तिथले दळवी आणि माझे राजे मार्क सावंत यांनी लढाई केली. दोघेही तिथे धारातीर्थ पडले, पण ही लढाई त्यांनी जिंकली होती. ती कशी जिंकली होती? तिथे मधमाशा असतात बघा, मधमाशा ते हे फुटलं आणि त्या आधीच्या सैन्यावरती तुटून पडलं आणि राजे माझे विजयी झाले.
सोपं होईल.
आणि हे सावंतवाडी संस्थानवरती जी जी जुनी पुस्तकं आहेत ती जुनी पुस्तकं मी ठेवली इथे. याच्यामध्ये तुमची सगळी याच्यामध्ये वंशावळ पूर्ण येते. याच्यामध्ये मठ हा जो इथला जो शिलालेख आहे, ह्या शिलालेखाची याच्यामध्ये माहिती आहे आणि इथे तुमची सगळी जुनी पत्रांची माहिती आहे. या पुस्तकामध्ये सगळी तुमची जुनी पत्र आहे. हे तुमचं सिंहासन आणि ही तुमची सगळी नाणी आहेत. ही नाणी मला तुमच्या घरातून आलेली आहेत. 2012मध्ये तिथे गेलो, आजी होत्या तुमच्या, तर बोललो मी असं असं हे उभं करतोय. त्यांनी काही न करता माझ्याकडनं मला त्यांनी हे दोन नाणी दिली. याच्यावरती खेम सावंत, मागच्या साईडला बहादूर असतं. हा बंदर मालवणचा तुमचा रुपया आणि हे तुमचा पीरखानी रुपया. इथे ते विरगळ आहे त्याचा हे फोटो लावला मी इथे. ही तुमच्या राजांची पहिले खेम सावंतांची समाधी. इथे तुम्हाला खास तुम्हाला राजांसमोर ही सांगतो याच्या काय खता झाली होती, कारण ही आपले तळवण्याचे जे महाराज होते भारती महाराज, त्यांचे हे शिक्षक होते. ज्यावेळी ह्यांनी समाधी घेतली त्या समाधीच्या वेळी त्यांनी एवढेच हे झाले, समाधीमध्ये झाले की ती समाधी उतरवायची होती. तळवण्यातून ते महाराज कुठून आले, तेरेखोलची नदी वगैरे आहे बघा, ती बांद्यामध्ये येते. बांद्यामध्ये आले, ते बांद्यावर आल्यावर फायर झालं की त्यांना ती अग्नी दिल्याची फायर झाली. त्यांना ते वाईट वाटलं, ते मागे गेले. पण त्यांची समाधी संगम म्हणजे कुठे संगम येतो हा, तर आता मात्र ह्याच्यात ओठवण्यातनं गेलो आणि विलवडे आहे तिथे जे दोन नद्यांचा संगम होतो, या संगमावर ही समाधी आहे. तुम्ही सगळ्यांनी लोकांनी ती बघायची आणि आपला अमूल्य ठेवा ह्या.
सत्येंद्र गुरुजी हा.
इथे हे मी तीन वस्तू लावल्या आहेत. इथे सर्वसामान्य लोक वापरतात, पण ह्याच्या मागचं काय हे कोणाला माहीत नाही. म्हणून ह्या तीन पाळ पावली कोयतू लावायचं असं आहे. इथे 1818 नंतर आपली सगळीकडे शस्त्र वापरायची बंद झाली, सगळी शस्त्र जमा करण्यात आली. जमा केल्यानंतर इथले हे होते बापूसाहेब वगैरे होते, त्यांनी काय केलं की माझी रयत आहे इथली रयत ही सगळी जंगलात राहणारी आहे, त्यांच्या संरक्षणासाठी काहीतरी पाहिजे, म्हणून ही शस्त्र पाळ पावली कोयतू ही आपण वापरतो. ही फक्त तुम्हाला आपल्या सावंतवाडी संस्थान होतो त्या संस्थानामध्येच आपल्याला ही दिसतात. हे अमूल्य ठेवा, हे सरकारी शस्त्र आहे आपल्याकडे, ते आपण साठी ठोकपणे सांगायचं. हे तुमचे सगळं
कृपया कोणी आपापसात बोलू नका, कारण देवीची तत्व चढवण्याचा कार्यक्रम सुरू झाला.
हे तुमचे सगळे
कृपया कोणी आपापसात बोलू नका, कृपा करा. सगळ्यांना विनंती आहे परत एकदा. झाले तिथले पूर्ण झाले.
भांडी ही तूप वाढण्यासाठी वगैरे वापरतात.
ब्राह्मणच आहे तिथे कोण?
हे पैठणी कलश आहे.
तू तिथे जा आता, तू आणि माईनकर चला.
ही दगडाची भांडी आपल्या विजयदुर्ग किल्ला वगैरे आहे बघा, ते विजयदुर्गामध्ये वापरले. आता तुम्ही आपण जे कोटकामते गाव आहे ते देसाईंचा वाडा वगैरे आहे, त्याच्या वाड्यामध्ये ही सगळी आहे. पण त्यांनी मला काय केलं, हे दोन वस्तू माझ्या संग्रहासाठी भेटल्या. ही राजपूत तेगा तलवार, ही वाघनख, ही काय ती प्रथा आहे ज्या अफजल खानना मारली होती तीच वाघनख नाही, त्याची प्रतिकृती. कारण वाघनख हे इतिहासामध्ये एकदा एकदाच दिसले आपलं, ते फक्त प्रतापगडच्या इतिहासात.
हे साडीचे डिझाईन आता आपण डायरेक्ट मशीनवरती प्रिंट होतो, हे पूर्वी असे स्टॅम्प बनवले. ह्या पहिलीच्या सैनिक तलवारी, ह्या पोर्तुगीज कालीन तलवारी, ह्याच्यामध्ये ह्या तलवार आहे आणि ही बुट्टी.
इथे आवाज येणार नाही, आतमध्ये बसतात.
ह्या कट्यारी, ही कट्यार सातारा घराणं उदयनराजे भोसले यांच्याकडे भेटलो, 5-6 वेळा भेटलो त्यांना मी. काय ती विनंती केली, माझ्या तुम्ही संग्रहासाठी काहीतरी एक वस्तू पाहिजे, त्यांनी काढली मला एक कट्यार. हे पूर्वीचे दिवे, तेलाचे दिवे. ही ब्रिटिशकालीन वजनं, तिथे भाले ठेवले. ही तोप गोळे आणि ह्या विविध कुऱ्हाडी आहेत. ही परशु कुऱ्हाड, हैदराबादी कुऱ्हाड, मराठा कुऱ्हाड, ब्रिटिश कुऱ्हाड. हे जुने विडे, ह्याला म्हणतात गोफण. गोफण ही नवीन आहे, कारण ती जुन्यात राहिली नाही. तरी आता ही पंचमार नाणी आहे. पंचमार नाणी म्हणजे खूप सगळ्यात प्राचीन नाणी मानली जातात. ही चांदीच्या धातूमध्ये असतात. ह्यांच्यावर काय असतं, कुठल्याही राजा की तिथला सावकार असतो, सावकाराचा एक पंच मारला जातो, म्हणून त्याला पंच मार नाणी. आता आपण 1 रुपया शेरशाह म्हणतो, हा 1 रुपया कोणी सुरू केला होता? 1 रुपया हा सर्वप्रथम शेरशाह सूर्याने केला होता. तो 1 रुपया कुठला होता? तो 1 रुपया मी इथे प्रदर्शनाला लावला आहे. शेरशाह सूरी याने जो 1 रुपया काढला होता बघा, तो 1 रुपयाचं नाणं आहे, अतिशय दुर्मिळ नाणं आहे. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांनी जी क्रांती घडवली आणि आपली जी सगळ्यात पहिली देवनागरी लिपीमध्ये जी नाणी काढली, त्या नाण्याला म्हणतात शिवराई. ती शिवराई मी इथे ठेवली आहे. ह्याच्यावर मजकूर असा असतो, श्री राजा शिव आणि मागच्या साईडला छत्रपती. ही तांब्याची नाणी येतात. इथे मी सावंतवाडी संस्थांचा पूर्ण लावलेला आहे. इथे सावंतवाडी संस्थांची वंशावळ आहे. इथे मठगावचा शिलालेख आहे, जिथे माघ सावंतांचं समाधी वगैरे होती तिथे, त्याला म्हणतात मांगल्याचा मठगावचा शिलालेख. त्याच्यामध्ये इथे जुनी जुनी सावंतवाडी संस्थानावर जी आधारित पुस्तकं होती ती मी इथं पुस्तकं ठेवली. सावंतवाडी संस्थान ते कुठे, त्यांचा मूळ पुरुष कुठे आहे, नागदेवताचं मंदिर कुठे आहे, हे त्याचे फोटो लावले आहेत. त्याच्यानंतर इथे आपलं सावंतवाडी संस्थानचं राजसिंहासन, खेम सावंतांची नाणी आहे तिथे. इथे सावंत मालवण बंदरचा रुपया आहे. त्याच्यानंतर सावंतवाडीचा पीरखानी रुपया आहे. इथे जुने सावंतवाडीचे फोटो आहेत. इथे सावंतवाडी संस्थांची जे राजकर्ते वगैरे होऊन गेले, स्त्रिया वगैरे होऊन गेल्या, त्यांची मी इथे एक फोटो लावले आहे. हे महत्त्वाचं म्हणजे हे पाळ पावली कोयतो ही सावंतवाडीची राजघराण्याची शस्त्र आहेत, ही सरकारातून दिली जायची पूर्वी. इथे दोन आफ्रिकन स्टॅच्यू आहेत. इथे द्वारपाल ठेवलेले आहेत. इथे विविध प्रकारचे कोकण प्रांतामध्ये जे वापरले गेले ते दिवे आहेत. लांबला लांबण दिवे म्हणतात. दीपज्योती आहे इकडे. तिथे पंचारत वगैरे आहे. धुपाचं भांड आहे इकडे. हा पोलादी मटका आहे, याच्यामध्ये पूर्ण पोलादाचं असतं हे.
श्री
इकडे पानाचे डबे आहेत आणि इथे लावले आहे मी शस्त्र. ह्याला म्हणतात दांडपट्टा. ह्याला दोन्ही साईडला धार असते आणि ह्याला पकडायचा कसं, इथून खालून हात घालून ह्याला इथे पकडायचा असतो. म्हणजे हा दांड असतो, हा आपला सुरक्षित राहतो याच्यामध्ये. कर्नाटकी धोप तलवार आणि ही आहे मराठा धोप. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जी भवानी तलवार होती ती कशा प्रकारची होती, तर सेम अशी होती बघा. ह्याला म्हणतात मराठा धोप तलवार. इथे सैनिकांच्या तलवारी वगैरे आहेत. इथे दगडाची भांडी लावली आहेत मी इथे सुंदर अशा प्रकारे.
भक्तप्रियाय निधये कुलपुरुषाय ते नमः.
ही राजपूत तेगा तलवार म्हणतात. ही ढाल आहे, हाताचं चिलखत, ही वाघनख आहे.
4 नंबर.
इथे विविध भांडी आहेत. इथे साडीचे स्टॅम्प पण आहेत सुंदर अशा प्रकारे. इथे सैनिक तलवारी आहेत या सगळ्या. इकडे ब्रिटिशकालीन तलवारी आहेत, ब्रिटिशकालीन गुप्ती आहे. याला कट्यार म्हणतात. इथे विविध खंजर लावले. इकडे विविध भाले आहेत. इथे ब्रिटिशकालीन वसनं पण आहे माझ्याकडे. हे तोप गोळे आहेत. हा विविध कुऱ्हाडी आहेत.
5 नंबर कुळाचा पूर्वज.
इकडे सुंदर अशा प्रकारे विळ्या लावल्या आहेत मी. ही गोफण आहे. इथे खिळे आहेत, विजागर आहेत. ते प्राचीन अडकिट्टे कसे होते ते अडकिट्टे आहेत प्राचीन.
सांगम सपरिवारम सायुधम सयज्ञम.
इथे विविध कुलपं लावलेली आहेत.
6 नंबर पुरुथळाचा खांबा, 6 नंबर.
इकडे सगळे नोट कलेक्शन आहे. म्हणजे आपले स्वतंत्र झाल्यापासून त्या नोटा किती होत्या त्या सगळ्या नोटा आहेत इथे. सर्वप्रथम जी आपण पहिली छापली ती 10 रुपयाची नोट, ती पण इथे लावलेली आपण. आणि इथे संस्थानिका होती जी शिवाजी महाराजांनंतर पेशवे कालखंडामध्ये जी संस्थानिका होती ती संस्थानिकांनी त्यावेळी जी काढलेली नाणी होती ती नाणी इथे लावलेली आहे. ज्याच्यामध्ये होळकर येतात, नागपूर भोसले येतात, त्याच्यानंतर गायकवाड येतात, शिंदे येतात, या सगळ्यांची सगळी नाणी तुम्हाला बघायला भेटतात. हे दुर्मिळ असे खादी नोटाही लावल्या आहेत. याने खादी कपडे पूर्वी विकत घेत जायचे. हे 50 रुपयाच्या नोटा, 100 रुपयाच्या नोटा. त्यानंतर टिपू सुलतानची नाणी आहे, चंद्रगुप्त मौर्याची नाणं आहे इथे.
पुढे 8 नंबर बाराचा.
चाकणची नाणी इकडे लावली आहेत.
ओम तन्विप्रास.
इथे दुर्मिळ असा जिंजीतला सोन्याचा फणफ आहे.
अस्यां पाषाणमय मुहूर्तौ द्वादश ब्राह्मण महापुरुषं सांगं सपरिवारं सायुधं सयतिकम् आवाह.
शिवाजी महाराजांचा सुवर्ण होल लावलेला आहे. एक अतिशय दुर्मिळ नाणं आहे. ह्याच्यावरती श्री राजा शिव आणि मागच्या साईडला छत्रपती असं लिहिलेलं असतं.
ओम भूर्भुवस्सुः अस्यां पाषाणमय मुहूर्तौ.
हे पूर्वीची, कारण आरमार प्रमुख छत्रपती शिवाजी महाराज होते, तर त्यावेळी त्यांनी कशी मोठी जहाजं बनवली गेली, तर त्याचा एक मिनी मॉडेल म्हणजे छोटं जहाज कसं असतं राजासमोर ते नेलं जायचं आणि त्याच्यानंतर मग दुसरं मोठं मॉडेल आपल्या समुद्र गोदीमध्ये बनवलं जायचं. ते एक जहाज आहे छोटं प्राचीन काळातलं.
इकडे ब्रिटिशकालीन जे आपल्याकडे सत्ता करून गेले त्यांची सगळी ईस्ट इंडिया कंपनीची नाणी वगैरे आहे त्याच्यामध्ये. इथे मोडी पत्रही मी लावली आहेत काहीशी. इथे ब्रिटिशकालीन पण पोस्टकार्ड आहेत, पोस्टपत्र आहेत इकडे.
पुढे 11 नंबर न्हावीवस.
हे विविध स्टॅम्प पेपर आणि इकडे मेडल्स आहेत.
पाषाणमयमूर्तौ नापितवसाय नमः. नापितवसं संगं सपरिवारं सायुधं सर्वपिदम् आवाहयामि. 12 नंबर इथे व्हायचा आहे ना? हा, पुढे 13 नंबर.
अशा प्रकारचं हे माझं छोटंसं म्युझियम आहे. कोकणातील किंवा महाराष्ट्रातील हर जनतेने हे माझं बघावं. सुंदर अशा प्रकारचं मेहनतीने बनवलं आणि तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावा हीच मी तुमच्यासमोर इच्छा व्यक्त करतो. जय शिवराय, जय शंभूराजे.
आपल्यासोबत भोसले घराण्याचे युवराज आहेत, त्यांनी हे प्रदर्शन पाहिलेलं आहे. ते प्रदर्शन त्यांना कसं वाटलं ते आपण विचारूया. नमस्कार, कोकण विजनमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आम्हाला आता तुम्ही जे प्रदर्शन बघितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काही ज्या होत्या किंवा वस्तू ठेवलेल्या होत्या, त्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे गाईडने. तुम्हाला कसं वाटलं त्याबद्दल सर?
नाही, सगळ्यांना नमस्कार. आज इथं निगुडे गावामध्ये आपलं माऊली मंदिराची स्थापना होते. तर इथं म्हणजे शिवकालीनचं वस्तू आणि प्रदर्शन केलेलं आहे आपले सुपुत्र म्हणजे ह्या गावाचेच, निगुडे गावाचेच महेश राहुलनी. आणि नुसतं शिवकाळाचे नाही, म्हणजे शिवाजी महाराजांनी पण आपले सावंतवाडी संस्थानांचे पण ठेवलेले आहे आणि इतर पण प्रदर्शन त्यांच्या कलेक्शनमध्ये ठेवलेलं आहे. त्यांनी खूप सुंदर काम केलेलं आहे. त्यांनी म्हटलं एक त्यांचा तो छोटाच भाग आहे, त्यांनी इथं प्रदर्शन केलेलं आहे. आम्हाला इच्छा पण होईल की केव्हा तरी त्यांचं पूर्ण कलेक्शन बघायला. तर मी त्यांना खरं खरं शुभेच्छा देईल आणि मी सगळ्यांना आवाहन करेल की आज इथं दर्शनासाठी पण येतात आहे, तर केव्हा दर्शनाचा वेळ काढून इथं कुठेतरी ते प्रदर्शन बघायला मिळालं तर 100% आपण बघावं.
आपल्यासमोर रोणापालचे माजी सरपंच सुरेशजी गावडे आहेत. गावडे साहेब, आपल्याकडे राजे आलेले आहेत प्रदर्शनाला, काय सांगाल?
खरं तर आज प्रतिष्ठापना आहे निगुडे माऊलीची, त्याआधी सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि आपल्याच गावातील, आमच्याच गाव आहे हा निगुडे गावातील एक सुपुत्र महेश राऊळ यांनी बऱ्याच वेळा या ठिकाणी मोटर हायस्कूलचं प्रदर्शनं ठेवलेली होती, इथेही त्याने ठेवलेलं आहे. सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. राजेसाहेब आलेले आहेत, म्हणजे राजेसाहेब आमच्याकडे आले असं म्हणणंच चुकीचं आहे. मुळात हे संस्थानच राजेसाहेबांचं आहे, आम्ही त्यांच्यातच वास्तव्य करत आहोत, त्यांच्या छायाछत्राखाली आम्ही आहोत, त्यांची कृपादृष्टी आमच्यावर कायम राहावी. आणि आता जो मानस बोलून दाखवलेला आहे राहुलने की या गावातच आपण हे म्युझियम तयार करणार आहे, त्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो, आपल्या परीने त्यांना हस्ते परहस्ते होईल तशी तशी आर्थिक स्वरूपाची मदत करून अशी एक वास्तू म्युझियमची या ठिकाणी उभे राहण्यासाठी सर्वांनी मदत करावी. धन्यवाद.
तसेच वेत्याचे सरपंच देखील आता इथे आहेत, प्रदर्शन पाहायला आले होते, त्यांनाही विचारूया. तुम्ही आज प्रदर्शन पाहिले, तुम्ही एक सरपंच म्हणून एका गावाचं प्रतिनिधित्व करता आहात, कसं वाटलं तुम्हाला प्रदर्शन?
नमस्कार. आज इथे निगुडे माऊली प्रतिष्ठापनच्या कलश प्रतिष्ठापनाच्या निमित्तानं आज मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज या संस्थांच्या म्हणजे इथे जो प्रदर्शन या राहुल साहेबांनी, महेश राहुल आपले या निगुडे गावचे रहिवासी आहे आणि ते मुंबईला इथे कामानिमित्त असतात आणि त्याने आज या प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं आज इथे राहुल साहेबांनी हे प्रदर्शन हे केलं नियोजित, त्यासाठी आमचे संस्थांचे युवराज आले आहे आणि त्यांनी पण आज या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. आम्ही पण शुभेच्छा देतो. चांगल्या प्रकारे इथे आम्हाला आता बघितल्यानंतर आज इथे सगळ्या प्रकारच्या जुन्या म्हणजे जे वास्तू आहेत आपल्याला इथे बघायला भेटल्या आहेत. त्याप्रमाणे मी सगळ्यांनाच सांगू इच्छितो की सर्वांनी इथे या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा आणि चांगल्या प्रकारे इथे नियोजन केलं आहे. चांगल्या प्रकारे इथे कार्यक्रम संपूर्ण निगुडा गाववासियांनी आणि सर्व पंचक्रोशीतली त्यांचे शिमदाडे असतील त्यांच्या सहकार्याने आज पूर्ण माऊली मंदिराचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे झालेला आहे. धन्यवाद.
सावंतवाडी सकल मराठा संघाचे आणि भूमिपुत्र इथले गावडे साहेब आपल्यासमोर आहेत. गावडे साहेब, आज तुमच्या गावामध्ये कलशारोहणाचा कार्यक्रम आहे, त्या तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर 100 वर्ष देवस्थानाला पूर्ण झाल्यानंतर माऊली पंचायतनाला त्याची पुनर्प्रतिष्ठापना करावी असा पूर्वेतिक संकेत असतो आणि त्या संकेतानुसार आपण चालत असतो. जी रूढी परंपरा आहे त्या परंपराप्रमाणे आपण चालत असतो. 100 वर्ष झाल्यानंतर देवतांचं तेज काही चुकीच्या कारणांमुळे, काही अपप्रवृत्तींमुळे थोडं कमी होतं, ते तेज पुन्हा प्रज्वलित करावं यासाठी हा पुनर्प्रतिष्ठापन सोहळा असतो. म्हणजे जेवढी देवाची पाषाणं आहेत, 12 अंधार आणि 5 माया आणि इतर सर्व आपली न्हावी सुतार वस जे जे पाषाणं असते, 34 पाषाणं आहेत, ती सर्व पाषाणं आपण ते त्यांची तत्त्व उतरली जातात. तत्त्व उतरल्यानंतर त्यांना एक रात्र निद्रावस्थेत ठेवलं जातं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना जळात घातलं जातं आणि जळातून पुन्हा काढून त्यांना पाषाणाकडे नेलं जातं आणि जी तत्त्व उतरून ठेवतो ती तत्त्व पुन्हा ब्राह्मणांच्या साह्याने, जे विधिवत ज्या ब्राह्मणांच्या साह्याने त्या तत्त्व पुन्हा चढवली जातात आणि त्याच्या मूर्तीमध्ये पुन्हा प्राण आणला जातो, म्हणजे तेजोमय मूर्ती होते. आणि असा हा पंचगृह कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला आज या ठिकाणी तुकाराम राऊळ यांनी हे जे संस्थानकालीन म्हणजे पुरोगामी जे काही प्रदर्शन भरवलेलं आहे, खरोखर त्यांचे गेले अनेक वर्ष आम्ही हे त्यांचा उपक्रम पाहतो. खरोखर स्तुत्य उपक्रम आहे. जे जे आता युवराज पण आहेत त्यांच्याकडून पण त्यांनी आमच्या राणी सरकार राजमाता होत्या, राजमाताकडनं पण त्यांनी 2 नाणे घेतलेले, असे त्यांना एक छंद आहे आणि हा छंद त्यांनी जोपासलेला आहे. जे जे काय पूर्वी संस्थांमध्ये चालायचं, जे जे काय राजा राजवाड्याने केलं आहे, जे काय त्यावेळी ठेवलं आहे ती रुजीव राहायला पाहिजे, ती जिवंत राहायला पाहिजे, ती कला कुठे संपुष्टात येता कामा नये यासाठी त्यांची जी धडपड आहे ती धडपड खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. आणि आजच्या दिनी यांनी हे प्रदर्शन भरवलं आणि खरोखरच एक मनाला आनंद झाला. म्हणजे जे आपण पुरतत्वात गेल्यासारखं वाटलं. पुरुतत्व आणि पुरुमाग, ज्या पूर्वजांनी जो मार्ग घालून दिलेला आहे, मार्ग म्हणजे मार्ग, गावकऱ्यांची भाषा मार्ग, मार्ग म्हणजे मार्ग. पुरुतत्वाने आपण पुरुमार्गाने चालतो, तो मार्ग असतो, त्या मार्गाने ज्यावेळी आपण चालतो त्यावेळी आपण सत्वाच्या वाटेने असतो आणि मार्ग जेव्हा सोडतो त्या अधर्माच्या वाटेने जातो. हा अधर्म वाढू नये म्हणून पुरुमार्गानेच आपण चालायला पाहिजे. ही शिकवण आपल्या सर्व मंदिरांची देवता देतात. आणि शिमदडे म्हणजे काय? चतुर्सीमेचे शिमदडे म्हणजे चतुर्सीमाला जे जे लागून आपले गाव आहे त्या त्या गावातले प्रमुख मानकरी, गावाने ज्यांना अधिकार ठरवून दिलेले असे मानकरी, या सर्वांना बरोबर घेऊन आम्ही जे काय करतो ते त्यांच्याही गळी उतरून त्यांनाही ते पसंत पडायला पाहिजे, त्यांनाही आमचा पुरुमार्ग पटायला पाहिजे. हे सगळं त्यांना पटवून देऊन त्यांची राजीरोटी घेऊन नंतर हा कार्यक्रम इथे सगळा त्यांच्या मर्जीने म्हणजे शिमदड्यांच्या मर्जीने संपूर्ण सगळ्यांच्या सहमतीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आणि या ठिकाणी आज विधिवत कार्यक्रम आज संपन्न होत आहे आणि आपण आम्ही या ठिकाणी येऊन आमची मुलाखत घेतली, त्यामुळे आपलेही मी आभार मानतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
आता सावंतवाडी तालुक्यातील दिग्गज मान्यवर आपण तीन बघितले, चार मान्यवरांची आपण बाईट घेतलेली आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जे वस्तू इथे ठेवलेल्या आहेत त्याबद्दलची थोडीशी माहिती दिली, राजेंनी पण माहिती दिली. सगळ्यांनी मिळून कोकण विजन न्यूजला माहिती दिल्याबद्दल मी यश माधव आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.